हिवाळा सुरू झाला की घरोघरी लगबग होते ती म्हणजे गुळाची chikki बनवायची. शेंगदाण्याची chikki असो किंवा तिळाची chikki असो, आपण नक्कीच हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवतो. तर आज आपण शेंगदाण्याची chikki बघूयात. ही chikki बनवताना आपण हलवायची एक ट्रिक वापरलेली आहे. chikki बनवताना बेकिंग सोडा वापरलाय, तो कुठल्या स्टेजला वापरायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेलच. भरपूर अशा टिप्ससोबत आज मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. chikki बनवल्यानंतर त्याला पाणी न सुटावं किंवा ती दातामध्ये अटकायची नाही, चिकट होते, चांबट होते, त्याला लगेच पाणी सुटतं किंवा ती जास्तच कडक होते, अशा भरपूर टिप्स आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला chikki बनवायला सुरुवात करूयात. तर इथे आपण घेतलेले आहेत शेंगदाणे. आता प्रमाण म्हणाल तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ घ्यायचा. तुम्ही वाटीच्या साहाय्याने, कटोऱ्याच्या साहाय्याने, ग्लासच्या साहाय्याने मेजरमेंट करू शकता. मी हा असा एक बाउल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. चला सुरुवातीला शेंगदाणे ड्राय रोस्ट करून घेऊयात. चिक्कीसाठी शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. मस्त मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. भाजण्याच्या आधी ते निवडून घ्यायचे, त्याच्यामध्ये एखादा कडवट दाणा वगैरे नको, नाहीतर मग chikki खायला खराब लागेल. एक शेंगदाणा जरी खराब गेला तरी मग तो दाताखाली आला की पूर्ण मूड खराब होतो, हो की नाही? म्हणून सुरुवातीला निवडून घ्यायचं व्यवस्थित. मंद गॅसवरती आपण हे छान आतपर्यंत भाजेपर्यंत असे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता याचे छिलके काढण्याची एक स्पेशल ट्रिक आहे, बघू शकता. किचन टॉवेलमध्ये असं गुंडाळायचं आणि हाताने असे रगडून रगडून याचे छिलके काढून घ्यायचे. हातावरती करत बसाल तर हाताला चटका लागतो, वेळही जातो. ही ट्रिक तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. पाकडून घेऊ शकता किंवा चाळणीने असं चाळून सुद्धा घेऊ शकता. शेंगदाणे तयार आहेत. जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ घेतला. गूळ इथे तुम्ही कुठलाही वापरू शकता, जसा चिक्कीचा गूळ मिळतो तो सुद्धा घेतला चालेल किंवा जो रेग्युलर गूळ असतो तो घेतला तरीही चालेल. सुरुवातीला एक चमचा आपण तूप घातलंय आणि मस्त आता हा गूळ आपण इथे मेल्ट करून घेतला. संपूर्ण रेसिपीमध्ये गुळाचा पाक होईपर्यंत गॅसची फ्लेम मंद ठेवायची, म्हणजे आपल्याला पाक हा हँडल करता येतो, नाहीतर लगेच झाला की मग ही पूर्वतयारी करता येणार नाही. जिथे कुठे तुम्ही chikki आता स्प्रेड कराल त्याला तुपाने व्यवस्थित ग्रीस करायचं. तुपानेच करा, तेलाने केलं तर त्याला तेलाचा वास लागतो. ज्या बेलण्याने लाटायचं आहे त्यालासुद्धा तूप लावून घेतलं. पाक झाला की नाही कसं ओळखायचं, तर एक प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा पाक घालायचा आणि असा ओढून बघायचा. असे तार जर येत असतील तर समजायचा पाक व्हायला वेळ आहे, नाहीतर मग काय होतं, या स्टेजला जर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे घातले तर ती chikki चिकट होते, दाताला चिपकते. म्हणून हा पाक परफेक्ट झाला पाहिजे. परत 1-2 सेकंद आपण शिजवून घेतलं. परत एकदा चेक करूयात. असं 1-2 ड्रॉप याच्यामध्ये टाकायचे आणि थोडंसं थंड झालं की हाताने असं तोडून बघायचं. तटकन तुटला की समजायचं चिक्कीचा पाक तयार आहे. आणि हा पाक बनवताना याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर होत नसतो. नुसतं गुळाला गरम केल्या जाते, त्याच्यामध्ये तूप याच्यासाठी घातल्या जाते की chikki ही सॉफ्ट झाली पाहिजे. सिक्रेट इंग्रेडियंट जे हलवाई घालतात ते म्हणजे बेकिंग सोडा. एवढ्या चिक्कीमध्ये आपण 1/4 चम्मच बेकिंग सोडा घातलाय. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर नाही.
त्याने काय होते, बेकिंग सोडा घातल्याने आणि शेवटी असं एक चमचा तूप घातल्याने चिक्कीवरती शाईन येतं. शेंगदाणे आपण हे याच्यामध्ये घालून घेऊयात. आता बेकिंग सोडा कशासाठी वापरतात, तर बेकिंग सोडा वापरल्याने पाक हा हलका फुलका होतो, खायला खुसखुशीत chikki बनते, दाताला चिटकत नाही आणि तूप घातल्याने ती कडक होत नाही, मस्त राहते. म्हणून तुम्ही हे दोन्ही साहित्य chikki बनवताना आवर्जून घाला. तर आता आपण जिथे तूप लावून घेतलं होतं किचन काउंटर टॉपला, तिथे आता ही chikki लाटून घेऊयात. ही गरम गरम असतानाच लाटायचं व्यवस्थित. आपण हे आता लाटून घेतलं, छान अशी पातळसर लाटायची आणि आता आपण कट करून घेऊयात. आता हे तुम्ही चौकोनी आकारात किंवा स्क्वेअरमध्ये कसंही तुम्ही असे कट करू शकता. याला आकार कसाही देऊ शकता. चौकोनी छान येतो आणि लवकर होतो, कारण हे काम आपल्याला लवकर करायचं आहे. हे जर थंड झालं तर याला आकार बसणार नाही, म्हणून थोडं गरम गरम असतानाच याला असे आकार देऊन द्यायचा. बघू शकता थंड झालं की chikki काढून घ्यायची. शाईन बघू शकता चिक्कीवरती काय परफेक्ट आलेली आहे आणि खुसखुशीत एवढी आहे की नाही जास्त कडक नाही जास्त सॉफ्ट, परफेक्ट अशी chikki बनवून तयार झाली. अलगद निघते सराट्याने किंवा तुम्ही याला उलथनं म्हणा काय म्हणत असाल त्यांनी अशी काढून घ्या आणि chikki बघू शकता. परफेक्ट आहे ना, अगदी मार्केट स्टाईल. नाही इथे शेंगदाण्याचा रंग बदलला, नाही गुळाचा पाक जास्त होऊन तो लालवट झाला. परफेक्ट असा रंग आहे, दिसायला सुरेख आहे, खायला मस्त आहे आणि बनवायला तर अगदीच जबरदस्त आहे, कारण सोपीच तेवढी आहे. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने बेकिंग सोडा वापरून ही chikki एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. या पद्धतीने जर तुम्ही chikki बनवली तर ती ना जास्त कडक होणार, नाही चिवट होणार, ना त्याला पाणी सुटणार. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकता, मस्तच आहे ना, परफेक्ट. मग वाट कसली बघताय, पटकन उठा आणि chikki बनवा. अगदी सोप्यात सोपी, कमी साहित्यामध्ये परफेक्ट अशी मार्केट स्टाईल chikki मी आज तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. सोबतच स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील.